श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आयुष्य बदलणाऱ्या दोन आश्चर्यकारक घटना. जुलै सप्टेंबरसाठीच्या भाकिते. तुमच्या वर्तमानाचा कधीही अभिमान बाळगू नका, कारण राजा किंवा दरिद्री व्यक्तीला वेळ कधी बदलेल हे माहीत नसते. पण जो माणूस काळाची नाडी समजून घेतो तो स्वतःच्या हातांनी नशिबाच्या रेषा लिहायला शिकतो. आज आपण वृश्चिक राशीच्या त्या रहस्यांबद्दल बोलू. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या येणाऱ्या महिन्यात तुमच्या जीवनाची संपूर्ण दिशा बदलू शकणारे ते लपलेले चिन्ह. या सामान्य गोष्टी नाहीत, हे ते खोल वैश्विक संदेश आहेत जे ताऱ्यांच्या हालचाली आणि ग्रहांच्या ऊर्जेतून बाहेर पडले आहेत आणि जे आता तुमच्या आयुष्यात एक मोठे वादळ किंवा क्रांतिकारी वळण आणणार आहे. चला तर मग तुम्हाला पुढील तीन महिन्यांच्या या भाकितांबद्दल आणि अशा दोन घटनांबद्दल सांगूया ज्या तुमच्या आत काहीतरी तोडून काहीतरी नवीन निर्माण करू शकतात. कारण आता डोळे उघडण्याची, समजून घेण्याची आणि तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे निर्णय घेण्याची वेळ आली आहे. विश्वाने एक वळण घेतले आहे. राहूने मे महिन्यात आपली दिशा बदलली आहे. केतूनेही आपले स्थान बदलले आहे आणि मार्चमध्ये शनीच्या दशा तुमची परीक्षा पूर्ण केली आहे आणि आता तुम्हाला एक नवीन मार्ग दाखवला आहे. आता जुलैपासून या शक्तिशाली ग्रहांची ऊर्जा तुमच्या नशिबाला थेट स्पर्श करण्यासाठी येत आहे. तर प्रश्न असा आहे की तुम्हाला सर्वात जास्त कशाची काळजी घ्यावी लागेल, कोणत्या संधी तुम्हाला उंचीवर घेऊन जाऊ शकतात आणि कोणत्या चुका आता टाळणे बंधनकारक झाले आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तुमच्या नावावर लिहिलेल्या शिवाणीबद्दल सांगणार आहोत, ज्यापासून तुम्ही आता दूर जाऊ शकत नाही आणि ज्या तुमचा येणारा काळ पूर्णपणे बदलू शकतात. हे विश्लेषण केवळ तुमच्या चंद्र राशीलाच नव्हे तर तुमच्या जन्मराशीलाही लक्षात ठेवून केले आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या भविष्यासाठी पूर्णपणे तयार राहू शकाल. जर तुम्ही वृश्चिक राशीचे असाल किंवा तुमच्या आयुष्यात कोणी या राशीचे असेल तर हा व्हिडिओ एका सेकंदासाठीही चुकवू नका, कारण ही फक्त माहिती नाही, ही एक चेतावणी आहे. ही फक्त एक भविष्यवाणी नाही, ही संधीची खेळी आहे. पण त्याआधी माझी तुमच्याकडून एक छोटीशी विनंती आहे. कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली लिहा, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा खोल, खऱ्या आणि प्रभावी भविष्यवाण्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला आता वृश्चिक राशीच्या येणाऱ्या तीन महिन्यांतील त्या दहा सर्वात मोठ्या, सर्वात प्रभावी आणि खोलवर धक्कादायक भविष्यवाण्यांसह सुरुवात करूया. पहिली भविष्यवाणी, आरोग्यात चमत्कारिक सुधारणा.
प्रिय मित्रांनो, जेव्हा शरीर निरोगी असते तेव्हा मन देखील हलके आणि शांत राहते आणि जेव्हा मन शांत असते तेव्हा जीवनातील सर्वात मोठ्या लढाया देखील सोप्या वाटतात. आता पंधरा जुलै दोन हजार पंचवीस नंतर येणारा काळ तुमच्या आरोग्यात असा व वळण आणेल जो तुमच्या आतून मजबूत बनवेल. हा बदल मंगळाच्या त्या विशेष स्थानानंतर सुरू होईल जेव्हा तो तुमच्या कुंडलीच्या आठव्या घरात प्रवेश करेल. आठव्या घराचा अर्थ जीवनाच्या खोलीशी जोडलेले घर आहे, जिथून मोठे बदल जन्माला येतात. यानंतर मंगळ नवव्या घरात म्हणजेच भाग्यस्थानात प्रवेश करेल आणि तिथून एक नवीन ऊर्जा प्रवाह सुरू होईल जो तुमच्या आरोग्याला गती देईल. तथापि लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मंगळ जरी नीच असला तरी त्याची स्थिती खूप प्रभावशाली असेल. ज्यांना पोटाचे आजार, वारंवार सर्दी, संसर्ग किंवा कफशी संबंधित समस्या होत्या त्यांना आता हळूहळू त्या समस्यांपासून आराम मिळू लागेल. पण थांबा, एकीकडे आराम मिळत असताना दुसरीकडे एक गंभीर संकेत आहे. राहू आणि शनी यावेळी तुमच्या कुंडलीच्या पाचव्या घरात एकत्र सक्रिय आहेत आणि ते तिथे शापित दोष निर्माण करत आहेत. हे दोष हलके नाहीत, ते मानसिक गोंधळ, मुलांपासून अंतर आणि नातेसंबंधांमध्ये अनावश्यक बोलण्याचा ताण निर्माण करू शकतात. पण अशा परिस्थितीत काय करावे? सर्वप्रथम तुमच्या खाण्याच्या सवयी पूर्णपणे सुधारा. जंक फूडपासून दूर राहा आणि सात्विक, ताजे आणि ऊर्जा देणारे अन्न स्वीकारा. दुसरे म्हणजे जर तुमच्या आयुष्यात किंवा प्रेमसंबंधात मुले असतील तर प्रेम, समजूतदारपणा आणि संयमाने संवाद साधा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये भांडणे टाळा, कारण पाचवे घर केवळ मुलांशीच नाही तर तुमच्या भविष्याशी आणि सर्जनशीलतेशी संबंधित आहे. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळात जेव्हा आपण राहू, केतू आणि गुरुच्या महापरिवर्तनाबद्दल बोलू तेव्हा तुम्हाला स्वतःला दिसेल की हा बदल तुमचे भाग्य कसे घडवत आहे. दुसरी भविष्यवाणी, नशीब आणि करिअरचा सुवर्णसंगम. आता त्या खास वळणाबद्दल बोलूया जिथे नशीब आणि करिअर एकत्र येतात. कारण जेव्हा नशीब साथ देते आणि कठोर परिश्रम फळ देतात तेव्हा एखादी व्यक्ती जमिनीवरून उठते आणि ताऱ्यांमध्ये चमकू लागते. एक जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत येणारा काळ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही. हो, पूर्ण अठ्ठावीस दिवस. असा काळ जेव्हा तुमचे नशीब थांबलेल्या चाकासारखे वेगाने धावेल. आता ते स्वतःहून चालू होण्यास उत्सुक आहे. नवीन व्यवसाय सुरू करणे असो, नोकरी बदलणे असो, मुलाखतीत हात आजमावणे असो किंवा एखादा मोठा प्रकल्प असो, या दिवसात उचललेले प्रत्येक पाऊल तुमच्यासाठी खूप शुभ ठरू शकते. यावेळी तुमच्या कुंडलीतील नववे घर म्हणजेच भाग्याचे स्थान खूप मजबूत स्थितीत असेल, जे नवीन शक्यता आणि यशाचे दरवाजे उघडणार आहेत. परंतु लक्षात ठेवा की अठ्ठावीस जुलैनंतर ही गती थोडी मंदावू शकते. विशेषतः ऑगस्ट महिना चढ उतार आणि काही गोंधळ आणू शकतो. म्हणून जुलै महिन्यातच कोणताही मोठा निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. आता तुमच्या कारकिर्दीवर एक नजर टाकूया आणि तेथे प्राप्त होणाऱ्या चिन्हांवर विश्वास ठेवूया. ते तुमच्या नसा उत्साहाने भरणार आहेत. तुमच्या कुंडलीचे दहावे घर म्हणजेच कर्माचे स्थान, सूर्य तेथे त्याच्या उच्च स्थानावर बसला आहे. म्हणजेच तुमच्या प्रयत्नांना आता मान्यता मिळेल, तुमच्या मेहनतीचे कौतुक केले जाईल आणि त्यांना बक्षीस मिळेल. जे सहकारी बऱ्याच काळापासून पदोन्नती किंवा नवीन नोकरीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचा काळ खूप अनुकूल आहे. यावेळी कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळू शकतात आणि तुम्हाला एक मजबूत कर्मयोगी म्हणून ओळखले जाऊ शकते. परंतु एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंधरा जून ते पंधरा जुलै दरम्यान ग्रहांच्या हालचालीमुळे काही गोंधळ निर्माण होऊ शकतो. ऑफिसमधील राजकारण, छोटे वाद किंवा काही अनपेक्षित अडथळे येऊ शकतात. म्हणून या काळात विशेष काळजी घ्या, धीर धरा, कोणताही मोठा धोका पत्करू नका आणि प्रत्येक परिस्थितीत शांतपणे काम करा. लक्षात ठेवा की जेव्हा ग्रह तुमची परीक्षा घेतात तेव्हा ते तुमच्या सुधारण्यासाठी देखील येतात आणि वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ परीक्षा आणि बक्षीस दोन्हींचा संकेत आहे. तिसरा अंदाज, जेव्हा विश्व तुमच्या नशिबासाठी नवीन मार्ग तयार करण्यास सुरुवात करेल. मित्रांनो, आपण या संपूर्ण ज्योतिषीय प्रवासाच्या त्या टप्प्यावर पोहोचलो आहोत जिथे ब्रह्मांड स्वतःच तुमचे नशीब पुन्हा आकार देण्याची तयारी करत आहे. ही अशी वेळ आहे जेव्हा राहू, केतू आणि देवगुरु गुरु एकत्रितपणे पुढील अठरा महिन्यांसाठी तुमच्या जीवनाची दिशा बदलणार आहेत. सर्वप्रथम राहूबद्दल बोलूया, जो आता मे दोन हजार पंचवीस पासून तुमच्या चौथ्या घरात प्रवेश करत आहे. म्हणजेच कुटुंब, वैयक्तिक जीवन आणि भावनिक स्थिरतेशी संबंधित असलेले स्थान. राहूचे पुढील दीड वर्ष येथे राहणे तुमच्या कौटुंबिक जीवनात, प्रेमसंबंधात आणि घरगुती आनंदात हळूहळू स्थिरता आणणार आहे. ज्यांचे नातेसंबंध बिघडत होते ते आता सुधारू लागतील आणि जे जोडप्यांना बराच काळ मुलाची वाट पाहत होते त्यांच्यासाठी आता आशेचा एक नवीन किरण उगवेल. जेव्हा राहू पाचव्या घरात होता तेव्हा तो अनेकदा गर्भधारणेत अडथळा आणि मानसिक ताण निर्माण करत असे, पण आता ते अडथळे हळूहळू संपणार आहेत. विद्यार्थ्यांसाठीही हे एक चांगले संकेत आहे.
आता मानसिक एकाग्रता वाढेल. तुम्हाला अभ्यास करण्याची इच्छा होईल आणि लक्ष पूर्वीपेक्षा चांगले वाटेल. आता केतूकडे येऊया, जो आता दहाव्या घरात म्हणजेच करिअर आणि कार्यक्षेत्रात आहे. येथून अंतर्गत संघर्ष सुरू होऊ शकतो. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही तुमच्या कामावर समाधानी नाही, जणू काही रिक्तता आहे. हा प्रश्न वारंवार उद्भवू शकतो, मी यापेक्षा चांगले करू शकत नाही का? पण घाबरू नका. हा फक्त एक मानसिक भ्रम आहे, तात्पुरता गोंधळ आहे. जर तुम्ही संयम आणि आत्मनिरीक्षणाने काम केले तर केतूची ही ऊर्जा तुम्हाला खोलवर समजून घेण्याकडे आणि योग्य निर्णयाकडे घेऊन जाऊ शकते. लक्षात ठेवा, कधीकधी स्वतःमध्ये जाणे ही सर्वात मोठ्या प्रगतीची सुरुवात असते. आणि आता आपण अशा ग्रहाबद्दल बोलूया ज्याची दृष्टी सर्वात प्रभावशाली आहे. देवगुरु मे महिन्यात तुमच्या कुंडलीच्या आठव्या घरात प्रवेश केला आहे. हे घर खोली, रहस्य, संशोधन आणि पुनर्जन्माचे आहे. म्हणजेच तुमच्या आयुष्यात आता एक अदृश्य पण खूप मोठे परिवर्तन सुरू होत आहे. परदेशात जाण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. पूर्वी कमकुवत वाटणारे तुमचे बोलणे आता तुमच्या शब्दांवर इतके प्रभाव पाडेल की लोक तुमच्या विचारांनी प्रभावित होतील. परंतु येथे एक महत्त्वाचा इशारा लपलेला आहे. यावेळी गुरुची दृष्टी तुमच्या बाराव्या भावावर पडत आहे आणि तो दुसऱ्या भावाचा स्वामी देखील आहे. याचा अर्थ असा की अचानक होणाऱ्या खर्चापासून सावध राहणे महत्त्वाचे आहे. विचार न करता कोणताही मोठा खर्च किंवा गुंतवणूक करणे तुम्हाला अडचणीत आणू शकते. विशेषतः आरोग्य आणि परदेशाशी संबंधित बाबींमध्ये आतापासूनच एक ठोस योजना बनवा. प्रत्येक खर्चाचा काळजीपूर्वक विचार करा आणि वेळ पूर्णपणे अनुकूल होईपर्यंत कोणताही मोठा आर्थिक निर्णय घेऊ नका. चौथा अंदाज, प्रेम आणि लग्न, नातेसंबंधांच्या खऱ्या परीक्षेचा काळ. आता आपण त्या नात्यांबद्दल बोलूया जे आपल्या प्रत्येक दिवसाची दिशा ठरवते, जे आपल्या जीवनात शांती आणते आणि सर्वात मोठा धडा देखील. हो, आपण जीवनसाथी आणि प्रेमसंबंधांबद्दल बोलत आहोत. ते नाते जे हृदयाशी जोडले आहे जातात आणि आत्म्यावर प्रभाव सोडतात. वृश्चिक राशीच्या सातव्या घराचा स्वामी शुक्र आहे. प्रेम, आकर्षण, नातेसंबंध आणि सौंदर्याचा देव. एप्रिल आणि मे हे महिने नातेसंबंधांच्या बाबतीत या राशींच्या लोकांसाठी खूप शुभ होते. पाचव्या घरात शुक्र ग्रह असल्याने नातेसंबंधांमध्ये गोडवा, समजूतदारपणा आणि प्रेमभावना निर्माण झाली. पण आता जून आणि जुलैमध्ये शुक्र तुमच्या सहाव्या घरात भ्रमण करेल आणि हे घर तणाव, संघर्ष आणि आरोग्याशी संबंधित लहान मोठ्या समस्यांचे आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला थोडी सावधगिरी आणि संयम बाळगण्याची आवश्यकता असेल. जर तुमचा जोडीदार आजारी असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका.
जर तुम्हाला काही चूक होताना दिसले तर तुमचे शब्द शांत करा आणि परिस्थिती मऊ करा, तापू नका. प्रेमसंबंधांमध्येही हे सूत्र स्वीकारा. कमी बोला पण मनापासून बोला, कारण बऱ्याचदा ज्या गोष्टी आपण बोलू शकत नाही त्याच मौनामुळे नातेसंबंध तुटतात. आता आपण अशा उपायांबद्दल बोलूया जे तुमच्या नातेसंबंधांना आणि जीवनाला नवीन दिशा देऊ शकतात. लक्षात ठेवा, ग्रह संकेत देतात, पण फक्त कृती आणि उपाय त्यांना तुमच्या बाजूने वळवतात. पहिला उपाय, बजरंगबलीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दररोज भक्तिभावाने हनुमान चालिसा पठण करा. हनुमानजींचा वृश्चिक राशीचे देव मानले जाते. जर तुमच्यावर त्यांचे आशीर्वाद असतील तर कोणीही राहू, केतू, शनी तुमचे नुकसान करू शकत नाही. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शांतपणे त्यांचे नाव घ्या. तुम्हाला त्यांची ऊर्जा स्वतः जाणवेल. दुसरा उपाय, मंगल बीज मंत्राचा जप करा. मंगळ तुमच्या धैर्याचा, कामाचा, शक्तीचा आणि आत्मविश्वासाचा कारक आहे. जर तुम्हाला नातेसंबंधांमध्ये स्थिरता आणि जीवनात उत्साह हवा असेल तर दररोज किमान एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. ओम क्रूम क्रूम स भौम्य नमः. यामुळे तुमच्यातील नकारात्मकता दूर होईल आणि एक नवीन ऊर्जा वाहू लागेल. तिसरा उपाय, उगवत्या सूर्याला पाणी अर्पण करा. दररोज सकाळी जमिनीवर अनवाणी उभे राहून तांब्याच्या भांड्यातून सूर्याला पाणी अर्पण करा आणि आदित्य नमः चा जप करा. जेव्हा सूर्याची किरणे तुमच्या डोळ्यांवर पडतील तेव्हा तुमच्या नशिबाच्या रेषा देखील बदलू लागतील. शरीरात तीक्ष्णता, मनामध्ये आत्मविश्वास आणि जीवनात एक नवीन प्रेरणा येईल. चौथा आणि शेवटचा उपाय म्हणजे महामंत्राने मनावर उपचार करणे. जेव्हा तुम्ही सर्व बाजूंनी थकलेले असता तेव्हा गुंतागुंत तुमची साथ सोडत नाही. जेव्हा अंधाराचे प्रकाशात रूपांतर करणारा एकच मंत्र आहे, ओम नमः शिवाय. शांत मनाने दररोज किमान एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या आत शांती येईल, भीती निघून जाईल आणि तुमच्या आत्म्याला स्थिरता येईल. तर मित्रांनो, जर तुम्ही या उपायांमध्ये तुमच्या जीवनाची झलक पाहिली असेल तर तुम्हाला असे वाटले असेल की ही केवळ भविष्यवाणी नाही तर एक इशारा आणि संधी आहे. तर आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.